नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये मी मंगेश गोळे आपलं स्वागत करतो. मंडळी, महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत निधी वितरण करण्याबाबतचा एक महत्त्वाचा शासन निर्णय नुकताच निर्गमित झालेला आहे. त्यामुळे आता पात्र लाभार्थी महिलांच्या बँक खात्यावर एक हजार पाचशे म्हणजेच पंधराशे रुपये जमा केले जाणार आहेत. तर हे एक हजार पाचशे रुपये कधी मिळणार आणि हा शासन निर्णय नेमका कशाबद्दलचा आहे यासंबंधीची संपूर्ण माहिती आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही जर आपल्या या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी, त्यासोबतच कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी करण्यात आली आहे. तुम्हाला तर माहिती आहेच की सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील पात्र महिलांच्या बँक खात्यावर शासनातर्फे एक हजार पाचशे रुपये दरमहा दिले जात आहेत. यावर्षी म्हणजेच आता ह्या जूनमध्ये ही योजना सुरू होऊन एक वर्ष पूर्ण झालेले आहे. या योजनेअंतर्गत दिला जाणारा हा बारावा हप्ता नेमका कधी मिळणार यासाठी लाडक्या बहिणींना प्रतीक्षा लागून राहिलेली आहे. स्क्रीनवर आता तुम्ही हा जी आर पाहू शकता. यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबतचा हा महत्त्वाचा जी आर आहे. आणि आता या योजनेअंतर्गत पात्र महिलांना बारावा हप्ता देण्यासाठी तीन हजार सहाशे कोटी रुपयांचा निधी नुकताच मंजूर करण्यात आला आहे. या संबंधीचा हा महत्त्वाचा जी आर आहे. आता पुढील चार ते पाच दिवसांमध्ये म्हणजेच सहा जुलैपर्यंत पात्र महिलांच्या बँक खात्यावर हा बारावा हप्ता जमा केला जाणार आहे. तर ही महत्त्वाची माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीचे अपडेट जाणून घेण्यासाठी आता सबस्क्राईब करा माहिती हक्काची.